Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला मिश्र डाळीचे वरण करून दाखवणार आहे. मिश्र डाळीचे वरण बनवण्यासाठी मी पाव कप तूर डाळ, पाव कप मूग डाळ, पाव कप मसूर डाळ घेतलेली आहे. दोन ग्लास पाणी घालणार आहे. पाव चमचा हिंग पावडर घालणार आहे. पाव चमचा हळद पावडर घालणार आहे. तीन चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चिरलेला टोमॅटो घालणार आहे. तीन शिट्ट्या काढून डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. डाळ शिजलेली आहे. वरण कसे घट्ट पातळ हवे आहे त्याप्रमाणे पाणी घालणार आहे. मी अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे. डाळीच्या वरणाला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दोन टीस्पून तूप घालणार आहे. टीस्पून मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडल्यावर चिमूटभर हिंग पावडर घालणार आहे. एक टेबलस्पून ठेचलेला जिरे लसूण घालणार आहे. चिरलेला कढीपत्ता घालणार आहे. चिमूटभर हळद पावडर घालणार आहे. कुकरमध्ये शिजवलेली डाळ घालणार आहे. मिश्र डाळीच्या वरणाला उकळी आल्यावर चवीनुसार मीठ घालणार आहे. थोडासा गूळ घालणार आहे. मिश्र डाळीचे वरण तयार झालेले आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.